असंच आहे. आणि राजश्री असायची का नाही, रडून लागायची मला. बाबा पण गावात गेलेत, तिथनं फोन चाललाय, की चाललेलं आहे आता लागलंय ती केलेलं सगळं आता पळापळी चाललेली आहे. त्याच्यात व्यस्त आहेत, कारण मिटवा मिटवीचं तर आता लय जबर चाललेलं आहे, त्यामुळं त्यांच्यात पळापळी चालले. मी म्हटलं लक्ष द्या, माझी नका काळजी करू, मी जाते. आणि तिथं जावाई बापूंना करमना झालंय. माझी अवस्था अशी बघून स्वतः डोळ्यानं बघितलेत ना, त्यामुळे त्यांना एक मिनिट चैन पडाना की हिची अवस्था कशी आहे, कशी आहे, कशी आहे, कशी झेलते तिला, ह्यांना माहीत नाही ती कधी पण हायपर होईल आता असं. आणि जाऊन तिला मोकळं मन पण करू दे म्हणून त्यांनी सोडलेली तशी. आता खूप काय पुढंपर्यंत पोहोचलेलं पण असतं ना, त्यामुळे मला सोडलेली जाऊ दे म्हणून, पण त्यांचा जीव थांबाना आणि माझा पण कुठं लागतोय. पण आता काय करू, रडते करते. संतोष पाय पकडून रडत होता हो म्हणून, चुकलंय माझ्यापासून. आणि मग म्हणलं जाऊ दे, आता जाणीव झाली चुक्या, मग ते कॅमेऱ्यात दाखवणंच योग्य नाही. ठीक आहे, आता स्वतःहून असं म्हणते बारका आहे चपलीनं मार वगैरे खूप काही बोलतोय तो, पण काय करणार मी, त्यामुळे म्हटलं जाऊ दे चला. आणि कोण आहे बोलते तोंडातून, पण आतनं असं वाटतंय की तो तो माझाच भाव आहे. त्यामुळे ना म्हणलं जाऊ दे, गेली एक रात्र राहिली. मला माहीत होतं मी जास्त वर कुठलंच काही होणार नाही, त्या लोकांना कळत नाही. त्यामुळे मी अशी म्हणत होती विषय सोडून द्या सोशल मीडियाचं, म्हणजे असं मी सारखं म्हणायची, आता काय बोलू. तर आता विषय सगळं काढून टाकायचं, सोशल मीडिया वगैरे काही नाही. आणि सोशल मीडिया चांगल्यासाठीच आहे, वाईट पण आहे, पण चांगल्यासाठीच जोडून घ्यायचं. कारण का ह्यातनं खूप मला आणि मला साथ दिलेली आहे माझ्या फॅमिली, यूट्यूब फॅमिली, माझ्या मावशी, आईबाप माझ्या रडत होते सांगून की जयू माझ्या बाळाला सोन्या म्हणतात मला, तसं तुला लई साथ दिले बाळा परस्पर म्हणजे मावशी वगैरे त्यांनी. तर ठीक आहे हो का. मी इथं पोहोचले, रोड आहे, पाऊस खूप झालेला आहे, बघू शकता तुम्ही, पाऊस हुमन झालेला आहे. त्यामुळं हळूहळू चाललोय बाईकवरून. आणि आता सासर ती पण मला सगळं जुळवाजुळवीचं करायला लागणार आहे, त्यामुळं तिथलं पण सिच्युएशन बघायला लागेल, हातपाया पडावं लागेल, पण बाहेरचं नाही, आपलीच आहेत है नाही. आणि कोण मावस सत्य आहे तरी मारलं तरी मार खायचं. आता झाल्या चुक्या, फोन करावं लागतं मलाच सगळीकडून. जावई बापू साथ देते, तुम्ही बघता ते आहेत म्हणून, तुम्ही आहेत म्हणून इथपर्यंत आले. तुमच्या ह्यानं उठत होती, पण सगळं सहन करायचं ह्यांनाच होतं. माझी अवस्था बघणं, माझं काय होते, मला मुलांना सगळं बघणं ह्यांनीच आणले. आता ह्यांच्या पुढं मी बोलते बोलते, आता त्यांच्या पुढे एवढं बोलू शकत नाही सासरवाडीच्या, कारण त्यांचं अधिकारच आहे, त्यांचं बोलणं योग्यच आहे. मग त्यामुळं आपलं तोंड बंद ठेवायचं आणि ते जसं बोलतील तसं 4 दिवस ऐकायचं. मग त्यांना आपल्याला स्वतःहून वाटेल की आपली सून हाय बाबा, कशाला तिला बोलणार पण नाही. सांगितलं ह्यांनी, आहे ना पंडित? सांगितलंय ना?
हो.
हो, सगळं सांगितलंय की जरीला कसं काय बोलू नका म्हणलाय ना, भीती वाटायला लागली. हं?
हो, सर्व सांगितलं.
मला भीती वाटते तिथं, लय भीती वाटते बघा, पकडून ठेवलंय मी, भीती वाटते मला खरंच. म्हणते नको तू टेन्शन घेऊस, मी सांगितलंय. म्हणजे सासूची जात आहे, आता मी काय बोलू शकते त्यांना की म्हणजे एक फिलिंग असतेच नाही भीतीची, जी आपण एवढं बडबड करतो ना, सासूच्या पुढे गेलो ना सासरवाडीत वाचा फुलत नाही आपली, ठीक आहे. आपण बाहेर बडबड करतो तशी फुलत नाही, पण हाय हो, माझी ताकद इथं आहे. आणि काय नाही, थोडीशी हिंमत भेटलेली आहे, कारण इकडच्यांना सांगितलं. आता म्हटलं काय केलं तर बघा तुम्ही ते पुढं. आता त्यांना पण जाणीव झालेली आहे, काय चुक्या झाल्या, काय सगळं त्यांनी मान्य केलेलं आहे. रागाच्या भरात काय झालं काय नाही ते सगळं सोडून द्या म्हणून सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता इथलं एक घर राहिलं, एक तर झालं, एक आपलंच आहे, माझंच घर बघा. चला, 7 वर्षानंतर चालले, ठीक आहे. आणि आता तुम्हाला भेटते, भेट झाली का नाही जरी हवा पण चांगली चालू आहे. तर राजा माझ्या राजकुमारी तिघांना भेटा. मम्मा चिपी सिलाई तुम्हारे लिए चिपी सिलाई अशीच म्हणते माझं बाळ. तर आई कशी चालली आहे माझ्या, लहान आहे, जाऊ बघते बरं का, जाव लहान आहे माझ्यापेक्षा, माझी जाऊ बघत आहे. तिच्यापाशी ती छोटी मम्मी, दीर माझा त्याच्या अंगावर चढून बसते त्यांच्या व्हिडिओ कॉलवरनं दाखवलं आहे ना, त्यांच्यापेक्षा त्यांच्याकडे पळायला लागली. छोटे पप्पा, छोटी मम्मी, ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. कारण ती जादा म्हणजे रमली ना त्यात. मग यांचे भाऊ यांच्यासारखेच आहे, ह्यांना सोडून दिलं, नुसते तिरापाशी चाललेले आहे. माझ्या छोटे पप्पा के पास मी बोलते तर मला म्हणते मग छोटे पप्पा के पास जाऊंगी ना, आणि गाडी घेऊन जाते, फिरवून आणते त्याला. एक सेकंड कोण बसवना खाली, म्हणजे दीर तर एवढा, म्हणजे जाऊ दीर तर टिकून पण दिला. म्हणजे वहिनी तू काळजी करू नकोस बघ, तू शांत राहा आणि चुपचाप जा. सूर्या सूर्या चुपचाप जा आणि व्यवस्थित जा. म्हणजे मला म्हणते व्यवस्थित असं ठीक आहे. मी म्हटलं ठीक आहे. आणि वाटलंच पहिल्यांदा दीर लई समजदार आहे, तसं मी सांगितलं, तू शांत राहा, शांत कर, माझी माझी आहे आई माझी. ठीक आहे, सोडलं. त्यांच्या जावच्या मांडीवर झोपती.
जाऊच बघते सगळं. ठीक आहे, तर चला मी भेटते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये घरच्या. आणि पुढं पण वातावरण दाखवते काय काय आहे, कारखाना कसा झालाय. म्हणून मी फोर व्हीलरवरनं जात नाही. हा? तर तुम्ही आले, मी झोपून आले, कशी आली झोपूनच येते. फोर व्हीलरमध्ये नेलेली मला इकडं, तर आता टू व्हीलरवरनं चाललेली आहे. तर जाऊ आता राजश्रीच्या वर्षश्राद्धाला भेटते का नाही एखाद्या वेळी मी लाईव्ह घेते. ठीक आहे, राजश्रीच्या वर्षश्राद्धाला मी लाईव्ह घेते. लाईव्ह म्हणजे काय करतो होणार आहे तुम्हाला सांगेल. लाईव्ह असं होतं आपल्याला तुम्हाला काय राजश्रीच्या वर्षश्राद्धाला. ठीक आहे, तर आपण लाईव्ह कसं घ्या ते मला सांगा, करू सगळ्यांनी मिळून. तर राजश्रीचं वर्षश्राद्ध जेवढं सुट्ट्या माझ्या संपत आले, सोनूची शाळा आहे, जावई बापूंची सुट्टी इमर्जन्सी काढलेली आहे, मग मी जायला लागेल ना, मग त्यामुळे राजश्रीच्या वर्षश्राद्धाला रिक्वेस्ट करायची थोडीशी रेझोल्युशन. मग म्हणून पैसे खर्च आले तर विमानाचं काय थोडंसं जास्त जाऊ द्या. राजश्रीच्या वर्षश्राद्धाला एवढंच आपण थोडंसं लाईव्ह घेऊ, सगळ्यांनी मिळून करू आहे ना एकत्र. म्हणजे मी आहे पुढच्या वर्षी येईन नाही येईन असं पण आहे ना, त्यामुळे ह्या वर्षाचं आहे ते समोरचं बघू आपण. ठीक आहे, मग चला पुढची वाट आहे तुम्हाला मी भेटत जाईल. ओके, चला धन्यवाद. आहे का नाही? प्रत्येका जागी पाणी पण होता आणि मास्टर काही नव्हतं. जसं की आहे ना हे असं असं काही नव्हतं. हॉटेल वगैरे रेस्टॉरंट हे रोडवर काय लागलेत ना, हे घोड्याचं झाड आहे तिथं. झाड आहे, त्या झाडाखाली काय नव्हतं. हॉटेल आहे ना समोर एक तुम्हाला सांगते, कुठलं हॉटेल आहे? समोरचं कुठलं फाटा आहे? कृषी सावळी फाट्यावर तुम्हाला दाखवते मी. तर तिथं पण खूप सुधार झालेली आहे. तर म्हणजे हे काय चालू आहे, म्हणजे सगळी गावातली आता सिटीमध्ये या आपल्याला सिटीमध्ये करमत नसेल, त्यांच्या रानातली घर बांधली घेते की तोपर्यंत तर तुम्हाला पण बघायला भेटेल. तर अशी मस्त.
वाटायला लागलेत ना, लय मस्त वाटायला लागले बघा घर वगैरे. आश्चर्य झाले. हे पण नवीन घर झालेलं आहे. रोड आपलं जाणं येणंच होतं रोजचं, हे सगळं माहित आहे. 7 वर्षानं चाललेले आहे. 7 वर्षात खूप काही चेंजमेंट झालेलं आहे, बघू शकता हे. हा, हे दाखवते ना तुम्हाला. ही नव्हतं काय हे नाही पंडित, काही नव्हतं एकदम हे होतं. हे बघा, मोकळच होतं.
मोकळच होतं.
हे असं रोडवर होतं ना तसं होतं. ते समोरचं हे दिसतंय ना, दाखवते. हे हातात घेते. थोडा हात सलाईन वगैरे लागले का नाही ते सगळं दुखतं. पण हे बघा, हे सगळे आहेत ना, ते बघा, हे सगळं मोकळं होतं, काही नव्हतं इथं. तुम्ही बघू शकता. मागचा कॅमेरा केला नाही मी. बघू शकता हे गॅरेज वगैरे हे सगळं इकडे काही नव्हतं. हे दुकान असं नव्हतं. मी जेव्हा आले तेव्हा हे पण नव्हतं. तर बघू शकता हे एवढं असं वाटतंय की कराडचं चौक आणि हे कुशी सावळीची रोड आहे ना रोड ही.
हा.
आणि हे बघा, हे बघा कुशी सावळीला जाणारी रोड. आणि ही असंही काही नव्हतं. हे असं आहे ना, ही काही नव्हतं. तर मी आश्चर्य झालेली आहे. हे सगळं नवीन बघायला भेटले. तर हे असं होतं. हे बघा ऊसाचं रान आहे ना, हे ऊसाचं रान हे असं होतं. मग त्या रानाला हे असं केलेलं आहे, किती मस्त तिथं मसनवाटा आहे तिकडं मागं बघा. तर फक्त एक मसनवाटा होता तिथं, मसनवाटा आहे ना, फक्त एक म्हणजे स्मशानभूमी होती. तर स्मशानभूमी एवढं केलं, हे रान होतं, अशा रानाला होतं. तर ही कुठलं गाव पंडित आता? ही मंदिर आहे, हे कुठलं तरी गाव म्हणते, म्हसवड का काय काहीतरी आहे. तर ही एक छोटस गाव आहे, कुठलं मी विसरून गेले. मी ही करेन फाट्यावर कधी एखाद्या तुम्हाला सांगेन. हे बघा गाव. तर खूप असं मस्त वाटायला लागलं. फॅमिली असते ना, नाही का, त्यामुळं माझ्या नाही, पण हे गाव आहे. तर कारण माझ्या बहिणीनं मी ह्या गावात आलेली आहे, पण हे माझं रोजच गाव आहे. पण जयू कोम्यात गेली, पूर्ण काही विसरून गेलेली आहे. त्यामुळं काय माझ्या ध्यानात येईना झालं. इथं बोर्ड पण नाही, तुम्ही बघू शकता रोडवर काही बोर्ड नाही. पण बोर्ड आले आले आता रायगाव फाटा येणार आहे. रायगाव फाट्यात माझ्या बहिणी खूप आहेत या गावात, माझ्या मावशी पण आहेत मला बघणाऱ्या.
शाळा कुठं? शाळा शाळगाव, शाळगाव, शाळगाव. हा, शाळगाव मध्ये कोण कोण आहे? तर हे बघा, शाळगाव मध्ये शाळगाव आहे. ठीक आहे. शाळगाव मस्त वाटतंय. असं रायगावमध्ये कोण आहे? पोहोचल्यानंतर माघारी येणार आहे या रूटनं. त्या प्रकारे येणार असला चितळीला या. वर्ष श्राद्ध 24 तारखेला आहे. 24 जूनचं आपलं वर्ष श्राद्ध आहे. तर 24 जूनला. येणार असेल तर चितळीमध्येच आहे. आपण चितळीत घेऊया वर्षश्राद्ध. गायूला भेटाय, जयश्रीचा परिवार भेटाय, जावई बापूंना भेटायला भेटल. सुनील दादाला पण सांगते, भाऊसाहेब दादाला पण सांगते. सुनील दादा प्रत्येक वेळी म्हणते, ताई तुला भेटायचं आहे. तर दादा, राजश्रीचं वर्षश्राद्ध आहे आपल्या 24 तारखेला. तर ज्यांना भेटायचं आहे, मी मना नाही करणार, तुम्ही या 24 तारखेला चितळीमध्ये. जिथं आता मी आले माहेर माहीत आहे ना, चितळीचं आहे, ती चितळीमध्ये वर्षश्राद्ध घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला अजून तुम्हाला मी सांगते. वाटतंय खेड्या गावात. ठीक आहे. बघा, मस्त चारत बसलेत मावशी बायानो. ठीक आहे, शाळगावच्या पुढे मी काय असं की मग आता कारखाना पण दिसतोय रायगाव फाट्यात मला. रायगावचा तिथली माहिती पण तुम्हाला देते. ओके, चला.